चालत्या मालट्रक बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन लागलेल्या आगीत मालट्रक जळून खाक झाला. ही घटना सोमवारी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील शेटफळ, तालुका मोहोळ शिवारात डोंगरे वस्तीजवळ घडली. यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची नोंद मोहोळ पोलिसात झाली आहे. दरम्यान रविवारी दिनांक 5 रोजी मोहोळ बस स्थानकात एका ST बसने पेट घेतला होता, तर सलग दुसऱ्या दिवशी सोमवारी एका मालट्रकने पेट घेतल्याची घटना घडली आहे. या संदर्भात मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मालट्रक क्रमांक MH 12 LT 4616 ही न्हावाशेव मुंबई येथून प्लास्टिकचे दाणे घेऊन हैदराबादकडे निघाली होती. दरम्यान मालट्रक शेटफळ शिवारात येताच बॅटरीमध्ये शॉर्ट सर्किट होऊन धूर येत असल्याचे चालकाला जाणवले. त्याने तातडीने हालचाल करून मालट्रक रस्त्याच्या बाजूला घेतली. त्यावेळी संपूर्ण गाडीने खालून पेट घेतल्याचे त्याच्या निदर्शनास आले. दरम्यान जमा झालेल्या नागरिकांनी आग विझवण्याचा मोठा प्रयत्न केला, तर कुर्डुवाडी नगरपालिकेच्या अग्निशामक गाडीने ही आग विझवण्याचा मोठा प्रयत्न केला. किमान 7 ट्रॅक्टर पाणी संपले तरीही आग धुमसत होती, कारण माल ट्रकमध्ये प्लास्टिक वस्तू असल्याने मारलेले पाणी निरसून जात होते.